Hello friends, good evening. आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण NMMS आणि स्कॉलरशिप 8वी या विषयासाठी गणित या स्पर्धा परीक्षेसाठी गणित जो विषय असतो त्याच्यामध्ये घटक लसावी आणि मसावी आहे. तर हे गणितामधले अगदी बेसिक भाग लसावी आणि मसावी, तर त्याच्यावर आधारित काही प्रश्न असतात जे प्रश्न सरळ सरळ आपल्याला विचारलेले नसतात, त्याच्यामध्ये थोडासा ट्विस्ट असतो, काही सूत्र पण आहेत, तर त्या सूत्रांचा उपयोग करून त्या पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरं आपण सोडवू शकतो. तर आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण या टॉपिकवर आधारित काही सराव प्रश्न सोडवू. सुरुवात आपण मसावी आणि लसावी यांच्या बेसिक कंटेंटपासून करूया की नेमकं हे मसावी म्हणजे काय आणि लसावी म्हणजे काय. तर मसावी म्हणजेच महत्तम सामायिक विभाजक. महत्तम म्हणजे मोठ्यात मोठी, म्हणजे अशी मोठ्यात मोठी संख्या ज्या संख्येनं दिलेल्या सर्व संख्यांना भाग जाईल. महत्तम म्हणजे अशी मोठ्यात मोठी संख्या पाहिजे. उदाहरणार्थ समजा 6 आणि 8 या जर दोन संख्या असतील तर अशी मोठ्यात मोठी कोणती संख्या आहे ज्याने या दोन्हीला भाग जाईल तर ती 2 आहे. त्यामुळे 6 आणि 8चा मसावी 2 येईल. तर ह्या अर्थानं तो मसावी आहे. लसावी याचा अर्थ लघुत्तमसाठी आहे, म्हणजे लहानात लहान, लघुत्तम सामायिक विभाज्य असा याचा लॉंग फॉर्म आहे. मग लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणजे काय, तर अशी लहानात लहान संख्या ज्या संख्येला दिलेल्या सर्व संख्यांनी भाग जाईल तशी लहानात लहान संख्या पाहिजे. मग आपल्याला त्या पद्धतीनं लसावी आणि मसावी ह्या ज्या अगदी बेसिक कन्सेप्ट आहेत त्याचा सर्वात आधी अर्थही माहिती पाहिजे आणि मग याच्यावर आधारित उदाहरण आपण सोडवू शकतो. आता ही बेसिक इन्फॉर्मेशन घेऊन काही एक सूत्र पण आहेत, म्हणजे समजा दोन संख्या आपल्याला दिलेली असतील आणि त्यांचा मसावी दिला असेल आणि लसावी विचारला असेल, किंवा मसावी दिला असेल आणि लसावी विचारला असेल, किंवा उलट सुद्धा असू शकतं, तर त्यावर आधारित ते जे सूत्र आहे त्या सूत्राचा उपयोग करून आपण ती प्रश्न सोडवू शकतो. तर आता यावर आधारित पहिल्यांदा काही प्रश्न आपण सोडवूया आणि मग त्याची उत्तरं अगदी सोप्या पद्धतीने कशी मिळवायची ते पाहू. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. ओके, हा आपला या सेशनमधला पहिला प्रश्न. 48 आणि स्टार 6 या संख्यांचा लसावी 144 आहे, तर स्टारच्या जागी कोणता अंक असावा? म्हणजे 48 ही पहिली संख्या तर आपल्याला दिलेली आहे आणि दुसरी जी संख्या ती दोन अंकी संख्या आहे, म्हणजे त्याच्या दशकस्थानी कुठला तरी अंक आहे आणि एकक स्थानी मात्र 6. तर मग ह्या दशकस्थानी कुठला अंक असेल असा प्रश्न आहे. त्याच्यासाठी चार पर्याय दिलेत, ते पर्याय पहिल्यांदा बघूया. पहिला पर्याय 1 आहे, दुसरा पर्याय 3, तिसरा पर्याय 5 आणि चौथा पर्याय 9. यापैकी कोणता अंक या स्टारच्या जागी असेल असा प्रश्न. आता ह्याच्यासाठी या दोन संख्यांचा लसावी दिला 144, मग त्या माहितीचा उपयोग आपल्याला हे उदाहरण सोडवण्यासाठी करायचा. मग आता ह्यांचा जर लसावी आपल्याला दिला असेल 48 आणि स्टारच्या ठिकाणी कोणता अंक असेल हे माहिती नाही आपल्याला. मग पहिली संख्या 48 आहे, दुसरी संख्या त्याच्या एकक स्थानी 6 आहे. आता हे जे चार पर्याय दिले त्यातला प्रत्येक पर्याय त्या पर्यायामध्ये असणारा अंक आपण दशकस्थानी ठेवून बघूया. म्हणजे पहिल्यांदा या स्टारच्या ठिकाणी पहिला जो ऑप्शन आहे 1 तो ठेवून बघूया, म्हणजे संख्या तयार होईल 16. आता ह्यांचा लसावी आपण काढूया. तो जर लसावी 144 येत असेल तर याचा अर्थ आपलं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 1 असणार आहे, म्हणजे त्या दशकस्थानी 1 असायला पाहिजे. आता ह्यांचा लसावी जर आपल्याला काढायचा असेल तर ही अगदी सोपी पद्धत आहे. लसावी काढण्याची एक नेहमीची जी पद्धत असते आपली गणितामधली, तर ती पद्धत अशी आहे की समजा 48 आणि 16 या दोन संख्यांची आपल्याला लसावी काढायची आहे, तर या दोन्ही संख्यांचे सर्वात आधी आपण सर्व मूळ अवयव शोधतो. म्हणजे 48 2 गुणिले 2 गुणिले 2 म्हणजे 6 झाले, गुणिले 2 16 गुणिले 3, हे त्याचे सर्व मूळ अवयव झाले. त्याच पद्धतीने 16चे शोधतो, त्यामध्ये मग सामायिक अवयव वेगळे काढतो, त्यांचा गुणाकार असामायिक अवयवांशी करतो आणि मग त्यांचा लसावी काढतो. ही झाली गणितातली नेहमीची पद्धत. पण ह्याच्यापेक्षा एक शॉर्ट ट्रिक आहे जी आपण ह्या प्रश्नासाठी वापरली तर लसावी आपण अगदी खूप कमी वेळेमध्ये काढू शकतो. मग आता विचार आपण असं करायचं की ह्या दोन संख्यांचा आपल्याला लसावी काढायचा आहे. अशी कोणती संख्या आहे, अशी कोणती कॉमन संख्या आहे ज्या संख्येने या दोन्ही संख्यांना भाग जाईल? तर अशी सर्वात लहान संख्या 2 असणार आहे, कारण ह्या दोन्ही संख्या सम आहेत, कारण एकक स्थानी 8 आणि 6 आहे, म्हणजे 2 ह्या दोन्ही संख्यांना भाग जाईल. मग 2 न भाग घालूया. 2 न 48 जर भाग घालवला तर बे दुने 4, बे चौक 8, आणि 2 न 16ला भाग घालवला तर बे 8 16. पुन्हा 24 आणि 8ला 2 न भाग जाईल. पुन्हा एकदा या 24ला आणि 8ला 2 न भाग घालूया. बे के बे, बे दुने 4, इथे बे चौक 8. पुन्हा 2 न भाग जाईल, बे सक 12, बे दुने 4. पुन्हा एकदा या दोन्ही संख्यांना 2 न भाग जाईल, बे त्रिक 6, बे के बे. आता हे जे सर्व शेवटच्या ओळीमधले जे दोन्ही अवयव आहेत 3 आणि 1, हे मूळ अवयव आहेत. आता यांचे काही अवयव पडत नाहीत, म्हणजे या संख्यांना फक्त त्याच संख्येने स्वतःने भाग जाईल, त्यामुळे इथं आता भागाकार थांबवायचा. आता ह्या बाजूला ज्या ज्या संख्येने आपण भाग घालवला त्या सर्व संख्यांचा आपण गुणाकार घ्यायचा, म्हणजे 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, आणि हे जे असामायिक अवयव आहेत त्यांचाही गुणाकार त्यामध्ये करायचा आहे. म्हणजे आता 3 एकच संख्या घ्यावी लागेल, कारण कुठल्याही संख्येला 1 न गुणलं तर तीच संख्या उत्तर मिळते, त्यामुळे एक संख्या घ्यायची गरज नाही. आता या सर्वांचा जर गुणाकार केला तर बे दुने 4 दुने 8 दुने 16 त्रिक 48. याचा अर्थ असा होतो की या दोन संख्यांचा लसावी होतो 48. मग असं जर असेल तर दिलेल्या प्रश्नामध्ये जी माहिती दिली त्याच्याशी हा विरोधाभास आहे, कारण या दोन संख्यांचा लसावी तर 144 आहे. याचा अर्थ इथं दशकस्थानी 1 घेऊन चालणार नाही, म्हणजे आपला पर्याय क्रमांक 1 हे काही उत्तर नाही. आता हे मला तुम्हाला डिटेलमध्ये समजावं म्हणून एकदा इतके डिटेल घेतोय, तुम्हाला एकदा ग्रीप आली की तुम्ही हे कॅल्क्युलेशन खूप फास्ट सुद्धा करू शकता. आता आपण दुसरा पर्याय बघूया, म्हणजे दुसऱ्या पर्यायात अंक 3 आहे. आपल्याला आता या दशकस्थानी 3 ठेवून बघूया, 48 आणि 36. पुन्हा एकदा तीच पद्धत वापरूया. पुन्हा एकदा या सर्व संख्यांना 2 न भाग घालू. 2 जर भाग घालवला तर बे दुने 4, बे चौक 8, इकडं बे के बे, बे आठे 16. पुन्हा एकदा 2 न भाग जाईल, बे के बे, बे दुने 4, बे नवे 18. आता या दोन्ही संख्यांना 3 न भाग जाईल, कारण 2 न भाग जात नाही, 2 न फक्त 12ला भाग जातो, 9ला जात नाही, त्यामुळे इथं 3चा भाग लावायचा. 3 चौक 12, 3 त्रिक 9. आता ह्या दोन्ही संख्येत 4 आणि 3, आता अशी कुठली संख्या नाही ज्या संख्येने या दोन्हीला भाग जाईल, त्यामुळे इथं भागाकार थांबवायचा. आता या बाजूला भाग कुठल्या कुठल्या संख्येने घालवला आहे, तर 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले हे जे असामायिक अवयव आहेत त्यांचाही गुणाकार त्याच्यामध्ये करायचा आहे, म्हणजे असामायिक अवयव आता राहिलेले 4 आणि 3. आता ह्या सर्व संख्यांचा गुणाकार बघूया. बे दुने 4, 4 त्रिकम 12, 12 गुणिले 4 48 आणि 48 गुणिले 3 144 मिळेल. म्हणजे या सर्वांचा गुणाकार आपल्याला 144 मिळतो. याचा अर्थ या दोन ज्या संख्या आहेत त्यांचा लसावी 144 मिळतो, कारण ही लसावी काढण्याची पद्धत आहे, सोपी पद्धत आहे. म्हणजे या पद्धतीने आपण लसावी काढतो की या सर्व संख्यांना आपण 2 3 या संख्येने भाग घालवत जातो. जिथं मूळ अवयव मिळतील किंवा जिथून पुढे भाग घालवणं शक्य होत नाही त्या संख्या तशाच ठेवतो आणि या सर्वांचा करतो आपण गुणाकार. तो गुणाकार म्हणजे लसावी. तर ही लसावी जर आपण काढली तर या दोन संख्यांचा लसावी आपल्याला 144 मिळतो. याचा अर्थ या दोन संख्या बरोबर आहेत. म्हणजे 36 ही संख्या जर पाहिजे असेल आपल्याला तर त्याच्या दशकस्थानी 3 पाहिजे. हा पर्याय आपल्याला दुसरा दिलाय, तर मग या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. म्हणजे आपल्याला हे पहिला जो पर्याय आहे तो चेक करून पाहावा लागला. मग परीक्षेमध्ये आपल्याला कॅल्क्युलेशन जेवढं फास्ट होईल तेवढं फास्ट झाल्यानंतर आपल्याला हे अगदी काही सेकंदामध्ये उत्तर मिळून जाईल. फक्त त्याच्यासाठी प्रॅक्टिस ही गरजेचं आहे. हे आपण एवढ्या डिटेलमध्ये पाहिलं कारण ती जी सोपी पद्धत आहे ती आपल्याला कळायला पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने जर लसावी किंवा मसावी काढला तर असं कॅल्क्युलेशन जे आहे ते खूप फास्ट आपण करू शकतो. समजा ह्याच केसमध्ये आपल्याला जर मसावी काढायचं असेल तर बदल फक्त एवढाच करायचा की हे जे सर्व भाग आपण घालवले 2, 2 आणि 3 ने त्यांचा गुणाकार करायचा, म्हणजे मग आपल्याला मिळेल मसावी. म्हणजे बे दुने 4 आणि 4 त्रिकम 12. याचा अर्थ या दोन संख्यांचा मसावी 12 आहे. आणि जर लसावी काढायचं असेल तर काय करायचं, या तिन्हीचा गुणाकार करायचा, शिवाय शेवटच्या ओळीत ज्या संख्या राहिल्या त्यांचाही गुणाकार करायचा, म्हणजे या सर्वांचा एकत्र गुणाकार करायचा, आपल्याला मिळतो लसावी. तर ही सोपी पद्धत आहे. या पद्धतीने आपण कुठल्याही दोन संख्यांचा किंवा तीन संख्यांचा, त्याच्यापेक्षा जास्तही संख्यांचा मसावी आणि लसावी अगदी कमी वेळेमध्ये काढू शकतो. तर अशा काही कॅल्क्युलेशन ट्रिक्स असतात गणितामध्ये, त्या जर आपण वापरल्या कुठल्याही एखाद्या प्रश्नासाठी ट्रिक शोधण्यापेक्षा या कॅल्क्युलेशनसाठी ज्या ट्रिक्स आहेत त्या लक्षात ठेवा, त्याचा उपयोग करा. कारण अल्टिमेटली आपल्याला अशा पद्धतीचे कॅल्क्युलेशन खूप फास्ट करावं लागतं परीक्षेमध्ये. जेवढ्या फास्ट आपण कॅल्क्युलेशन करू तेवढ्या फास्ट आपली उदाहरणं सोडवून होतील आणि जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला सोडवता येतील, अटेम्प्ट करता येतील. तर त्याच्यासाठी हे कॅल्क्युलेशन फास्ट झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी या अशा ट्रिक्स आपण वापरू शकतो. ठीक आहे, तर हा आणखी एक प्रश्न. पुढचा एक प्रश्न आपण बघूया. संख्या अशा आहेत, दोन संख्या 6x व 7x असून त्यांचा मसावी 6 व लसावी 252. मग ह्या दोन संख्या दिल्यात 6x आणि 7x, यांचा मसावी दिलाय 6 आणि लसावी 252, तर एक्सची किंमत किती असा प्रश्न विचारला. चार पर्याय पहिल्यांदा आपण घेऊया, नंतर मग ह्याही प्रश्नाचं उत्तर आपण सोप्या पद्धतीनं कसं मिळवू शकतो ते पाहू. पहिला पर्याय त्यासाठी दिलाय 5, दुसरा पर्याय 7, तिसरा पर्याय 4 आणि चौथा पर्याय 6 दिलाय. ह्यापैकी योग्य पर्याय आपल्याला शोधायचा आहे.
आता इथं ह्या ज्या दोन संख्या दिलेल्या आहेत त्या 6x आणि 7x ह्या गुणाकाराच्या फॉर्ममध्ये दिलेत. असं याचा अर्थ असा होत नाही की x ही एकक स्थानची संख्या आहे आणि 6 ही दशक स्थानची संख्या आहे. तर याचा अर्थ असा आहे की 6x म्हणजेच 6 गुणिले x आणि 7x म्हणजेच 7 गुणिले x. तर ह्या दोन संख्या आहेत आणि यांचा लसावी दिलाय आणि मसावी पण दिलाय आणि आपल्याला त्यांच्यावरून त्या x ची किंमत काढायची. मग आता ह्या प्रश्नासाठी सुद्धा आपल्याला एक सोपी पद्धत किंवा एक सूत्र वापरता येईल. ते सूत्र असं आहे की जर दोन संख्या आपल्याला दिली असतील आणि त्यांचा मसावी आणि लसावी दिला असेल तर त्या ज्या दोन संख्या आहेत त्या दोन संख्यांचा जो गुणाकार आहे, मग इथं आपण पहिल्यांदा सूत्र पाहिजे तर लिहून घेऊया. आवाज येत नाही का? आवाज येतोय, व्यवस्थित येतोय आवाज. तुम्ही जरा मोबाईलचा व्हॉल्यूम वाढवून बघा. तर ते सूत्र असं आहे की दोन संख्यांचा गुणाकार बरोबर त्या दोन संख्यांचा मसावी गुणिले लसावी, हे सूत्र आहे. हे सूत्र एक नेहमी लक्षात ठेवा. म्हणजे आता याच्यामध्ये एकूण 4 व्हेरिएबल्स आहेत. या दोन संख्या ज्या डाव्या बाजूला असतील त्यांचा गुणाकार आणि उजव्या बाजूला मसावी आणि लसावी. या चार पैकी जर आपल्याला कुठलेही 3 दिले असतील तर त्यावरून चौथी संख्या आपण काढू शकतो. आता या प्रश्नामध्ये दिले काय काय, या दोन संख्या दिलेल्या आहेत. मग डाव्या बाजूला त्यांचा करू गुणाकार म्हणजेच 6x गुणिले 7x बरोबर उजव्या बाजूला मसावी आणि लसावी यांचा गुणाकार करायचा. या दोन संख्यांचा मसावी दिलाय 6 गुणिले लसावी दिलाय 252, ते इथे लिहूया. आता हा गुणाकार आपण करूया. 6 गुणिले 7 या कोइफिशियंटचा पहिला गुणाकार केला तर 6 7 42 आणि x गुणिले x म्हणजेच x चा वर्ग बरोबर 6 आणि 252चा गुणाकार करूया. 6 दुने 12 हातचा 1, 6 पंचे 30 आणि 1 31, हातचे 3, 6 दुने 12 आणि 3 15. आता आपल्याला x वर्गची किंमत काढायची आहे. 42 उजव्या बाजूला घेऊया म्हणजे 2, किंवा आणखी सोपं आपल्याला असं करता येईल, गुणाकार न करता डिरेक्टली आपण हे जे 42 आहेत ते या बाजूला घेण्यासाठी 6 गुणिले 252 तसंच ठेवूया, म्हणजे भागाकार सोपा होईल आपला.
प्रत्येक वेळेला आपण असाच विचार करायचा की कॅल्क्युलेशन आपलं सोपं कसं होईल, म्हणजे इथं गुणाकार करून परत भाग घालवत बसलो तर वेळ जाईल, त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला विचार करायला वेळ लागेल. त्यापेक्षा सरळ गुणाकार तसाच ठेवूया आणि 42 उजव्या बाजूला घेऊया, छेदात जाईल. आता 6 जर भाग घालवला तर 6 1 6, 6 7 42. पुन्हा जर 7 भाग घालवला, 7 त्रिक 21, 4 शिल्लक राहील. 7 भाग घालवायचा आहे, 7 त्रिक 21, 7 सकम 42, म्हणजे x वर्गची किंमत आपल्याला मिळेल 36. आता इथे x वर्गची किंमत 36 मिळाली, आपल्याला x ची पाहिजे, मग दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊया. मग 36चं वर्गमूळ 6. अंक बदलून प्रश्न येईल असं नाही, आपल्याला त्या सगळ्यासाठी तयार राहायचं आहे. <clears throat> प्रश्न कदाचित थोडासा वेगळा जरी आला तरी हा बेसिक फॉर्म्युला जर आपण लक्षात ठेवला तर त्याचा उपयोग करून आपण किती उदाहरणं अशा पद्धतीची किंवा याच्यामध्ये थोडासा बदल करून जरी काही उदाहरणं आली तरी ती सोडवू शकतो. ओके, पुढचा एक प्रश्न बघू. प्रश्न असा आहे की एका संख्येस 3, 4 व 5 ने भाग जातो तर पुढीलपैकी असत्य विधान कोणते? प्रश्न त्याच्यासाठी 4 पर्याय जे दिलेत त्यातला पहिला पर्याय असा आहे की त्या संख्येस म्हणजे ज्या संख्येस 3, 4, 5 ने भाग जातो त्या संख्येस 12 ने, 6 ने, 10 ने भाग जातो असा याचा अर्थ होतो. दुसरा पर्याय असा की दिलाय की त्या संख्येस 6, 5, 8 ने भाग जातो. तिसरा असा आहे त्या संख्येस 2, 10, 15 ने भाग जातो आणि चौथा त्या संख्येने भाग जातो. तर त्यातलं आपल्याला अचूक उत्तर शोधायचं जर असेल तर ह्या ज्या संख्या आपल्याला दिलेल्या आहेत 3, 4 आणि 5 या सर्व संख्यांनी म्हणजे या तिन्ही संख्यांनी एका संख्येस भाग जातो. मग ती समजा संख्या x असेल तर ती x संख्या कोणती हे आपल्याला काढायला पाहिजे पहिल्यांदा. तसं जर आपण काढू शकलो तर मग ह्या चारपैकी कोणतं विधान चुकीचं आहे ते ओळखू शकतो, कारण आपल्याला प्रश्नात विचारले की असत्य विधान कोणते. मग आता आपण असा विचार करूया की ह्या ज्या तीन संख्या दिलेल्या आहेत 3, 4 आणि 5 या संख्यांनी, या तिन्ही संख्यांनी कोणत्या संख्येला भाग जाईल. मग आपण अशी लहानात लहान संख्या शोधूया, म्हणजे त्यांचा लसावी काढूया. मग यांचा जर लसावी काढायचा असेल तर आपल्या नेहमीच्या पद्धतीनं काय करावं लागेल, या तिन्ही संख्यांना ज्या संख्येनं भाग जातोय ती संख्या इथे लिहायची या बाजूला, मग आपण जर विचार केला की 3ला, 4ला आणि 5ला या तिन्ही संख्यांना भाग जाईल अशी एकही संख्या नाही, एक सोडून, त्यामुळे एकनच फक्त भाग घालवायचा. आणि आता आपल्याला लसावी शोधायचा आहे. लसावी शोधण्याची पद्धत म्हणजे या बाजूला ज्या काही संख्या असतील त्या संख्या आणि जे शिल्लक राहिलेले असामायिक अवयव आहेत ते त्यांचा गुणाकार. इथे या बाजूला 1 शिल्लक आहे आणि या बाजूला 3, 4, 5 म्हणजे 1 गुणिले 3 गुणिले 4 गुणिले 5 यांचा गुणाकार करायचा. थोडक्यात फक्त 3, 4 आणि 5 यांचा गुणाकार करायचा आहे, आपल्याला मिळेल त्यांचा लसावी. आणि लसावीच का काढला, कारण लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजक. याचा अर्थ अशी लहानात लहान संख्या ज्याच्यामध्ये ज्या संख्येला या तिन्ही संख्यांनी भाग जाईल. मग 3, 4 आणि 5, 3 गुणिले 4 12 गुणिले 5 60. 60 ही संख्या अशी आहे ज्या संख्येला या तिन्ही संख्यांनी भाग जातोय, 3, 4 आणि 5. आता ह्या 60 संख्येसाठी ह्या चार पर्यायांचा आपण विचार करूया. त्यातला पहिला पर्याय असा दिला, त्या संख्येस 12, 6 आणि 10 ने भाग जातो. मग आपण विचार असा करायचा की 60 ला जर 3, 4, 5 ने भाग जात असेल तर 60 ला 12 ने, 6 ने, 10 ने भाग जातो का, एवढाच विचार करायचा. तर 60 ला 12 ने भाग जातो, 12 पंचे 60, 60 ला 6 ने भाग जातो, 10 ने भाग जातो. त्यामुळे पहिलं विधान सत्य, त्यामुळे आपलं उत्तर पहिलं विधान असू शकत नाही, कारण आपल्याला शोधायचं आहे असत्य विधान. मग पहिलं विधान तर आपलं उत्तर नाही. आता दुसरा बघूया. दुसरं वाक्य असं दिले की त्या संख्येत 6, 5, 8 ने भाग जातो. आता ह्या 60 ला 6 ने तर भाग जातोच आहे, 5 ने भाग जातोय, पण 8 न भाग जात नाही. याचा अर्थ हे जे विधान आहे दुसरं, ते विधान असत्य आहे. आता आपल्याला उत्तर आपलं मिळालेलं आहे, पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. याचा अर्थ पर्याय क्रमांक पुढचे 3 आणि 4 जे आहेत ते आपल्याला चेक करण्याची गरज नाही, कारण आपल्याला आपलं उत्तर मिळालंय. यातलं दुसरं विधान असत्य आहे. त्यामुळं ज्या संख्येस 3, 4 व 5 ने भाग जातो त्या संख्येस 6, 5, 8 ने भाग जातो हे विधान चुकीचं आहे, कारण या संख्येला म्हणजे 60 ला 8 ने भाग जात नाही. आता ती संख्या 60च असेल का, तर नाही, पण आपण ते उत्तर शोधण्यासाठी असं गृहीत धरलं की आपण त्यांचा लसावी काढूया. म्हणजे जर तो लसावी असेल तर त्याला 3 न 4 न 5 न भाग जात असलाच पाहिजे, आणि मग ह्यापैकी कुठलं विधान असत्य आहे ते शोधण्यासाठी आपण त्याचा उपयोग करू शकतो. तर हा एक प्रश्न. आवाज येतोय क्लिअर? जरा तुमचा पुढचा प्रश्न पाहू. दोन संख्यांचा लसावी 341 असून त्यांचा मसावी 11 आहे, तर त्या दोन संख्यांपैकी मोठी संख्या कोणती? चार पर्याय त्याच्यासाठी दिले, त्यातला पहिला पर्याय 341 आहे, दुसरा पर्याय 11, तिसरा पर्याय 31 आणि चौथा पर्याय. या आधीच्या प्रश्नासाठी जे आपण सूत्र वापरलं, त्याच्या आधी एक प्रश्न आपण सोडवला ज्याच्यामध्ये दोन संख्या त्यांचा मसावी आणि लसावी दिला होता. तर त्यांच्यामधलं रिलेशन असं होतं की दोन संख्यांचा गुणाकार बरोबर मसावी गुणिले लसावी. त्याला जोडूनच आणखी एक सूत्र आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे आणि ते सूत्र असं आहे की ज्या दोन संख्या दिलेल्या आहेत त्यांचा लसावी छेद मसावी, म्हणजे दिलेल्या दोन संख्यांच्या लसावीला जर मसावीनं भागलं तर काय मिळणार आहे, तर असामायिक अवयव बरोबर असामायिक गुणाकार. आता हे शक्यतो जर गणित आपण समजून घेऊन लक्षात ठेवलं तर ते विसरत नाही कधीच. लसावी म्हणजे काय, तर सामायिक अवयव यांचा. ओके, आता इथं पर्याय पहिल्यांदा लिहून घेऊया. त्यातला पहिला पर्याय जो आपल्याला दिलाय तो दिलाय 60, दुसरा पर्याय 150, तिसरा 200 आणि चौथा पर्याय 300. यापैकी योग्य उत्तर शोधायचं आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारचे खोके, तीन प्रकारचे खोके आहेत, पूर्णपणे बाटल्याने भरण्यासाठी कमीत कमी किती बाटल्या लागतील असा प्रश्न आहे. आणि इथं असं दिले की एका प्रकारच्या 15, 20 आणि 25 बाटल्या मावतील अशी खोकी आहे. मग इथं सरळ सरळ आपल्याला अशा पद्धतीचा जर प्रश्न असेल तर लक्षात एक ठेवायचं आहे की या पद्धतीच्या प्रश्नासाठी ज्या संख्या तीन दिलेल्या आहेत त्या संख्यांचा काढायचा लसावी. म्हणजे इथं 15, 20 आणि 25 एवढ्या बाटल्या एकाच प्रकारच्या म्हणजे एकाच आकाराच्या मावतील अशी काही खोकी असणार आहे. मग आता कमीत कमी म्हणजे लघुत्तम हे लक्षात ठेवायचं आणि लघुत्तम म्हणजेच ल सा वी, कमीत कमी याचा अर्थ लघुत्तम सामायिक विभाजन. मग आपल्याला तिथं अशी लसावी ह्या तिन्हीचा शोधायचा. आपल्या मगाशी आपण जी पद्धत पाहिली त्या पद्धतीने जर लसावी शोधायचा असेल तर पहिल्यांदा ह्या तिन्ही संख्या आडव्या ओळीला मांडून घ्यायचं आणि या तिन्ही संख्यांना भाग जाईल अशी संख्या कोणती, तर 5, कारण या तिन्ही संख्या 5च्या पटीतल्या आहेत. मग 5 न 15ला भाग घालूया, 5 त्रिक 15, 5 न 20ला भाग घालू, 5 चौक 20, 5ला 25ला भाग घालू, 5 5 25. आता 3, 4 आणि 5 या संख्यांना भाग जाईल अशी कुठली संख्या नाही, त्यामुळे इथंच थांबवायचं. आता यांचा लसावी आपल्याला काढायचा आहे आणि तो जो लसावी आहे ते आपलं उत्तर आहे.
कारण लसावी आपण शोधतोय म्हणजेच लघुत्तम सामायिक विभाज्य शोधतोय, म्हणजे अशी लहानात लहान संख्या ज्या संख्येला या तिन्ही संख्यांनी भाग जाईल, म्हणजे तेवढ्या कमीत कमी बाटल्या असल्या पाहिजेत. कमीत कमी म्हणतो याचा अर्थ लसावी, यासाठी तो कमीत कमी शब्द आहे. ओके, आता ह्या यांचा संख्यांचा लसावी काढायचा म्हणजेच काय, ह्या बाजूला ज्या आपण संख्येने भाग घालवला आहे त्या संख्या आता तिथे एकच आहे आणि शिल्लक ह्या शेवटच्या ओळीला ज्या संख्या राहिल्या त्या सर्वांचा करायचा गुणाकार. आता ह्या शिल्लक संख्याच का विचारात घेतल्या आपण, कारण या 3, 4 आणि 5 ह्या अशा संख्या आहेत ज्या संख्यांना इतर कुठल्याही संख्येनं म्हणजे एका समान संख्येनं भाग जात नाही, मग त्यामुळे त्या सर्वांचा करायचा गुणाकार. म्हणजे पहिली संख्या 5, त्यानंतर 3 गुणिले 4 गुणिले 5. आता या सर्वांचा गुणाकार करूया. 5 गुणिले 3 15, 15 गुणिले 4 60, 60 गुणिले 5 300. याचा अर्थ या सर्वांचा लसावी येईल 300. म्हणजेच कोणत्याही प्रकारचे खोके पूर्णपणे बाटल्यांनी भरण्यासाठी 300 बाटल्या लागतील. आता हे दिले आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये. ओके, तर हे काही सराव प्रश्न आपण या लसावी आणि मसावी या टॉपिकवर घेतले. या पद्धतीचे याच्या आधीचे जे टॉपिक आहेत त्याच्यामध्ये वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ किंवा परिमेय संख्या, संख्यांचे प्रकार त्याच्याशी रिलेटेड बरेचसे व्हिडिओज आपण बनवलेले आहेत ज्याच्यावर आपण लाईव्ह सेशन घेतलेले आहेत आणि याच पद्धतीची उदाहरणं त्या सेशनमध्ये आहेत. तर त्या सर्व सेशनची डिस्क्रिप्शनमध्ये मी दोन प्लेलिस्ट बनवून त्याच्यात लिंक दिलेली आहे. एक स्पर्धा परीक्षा गणित आहे आणि एक स्पर्धा परीक्षा बुद्धिमत्ता चाचणी. तर त्याच्यामध्ये गणित हा जो विषय आहे त्यामध्ये अशा पद्धतीचे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, लाईव्ह सेशन पाहायला मिळतील. त्याच्याशिवाय जे इतर काही टॉपिक आहेत त्या टॉपिकवर काही शॉर्ट ट्रिक्स आहेत, शॉर्ट व्हिडिओज आहेत, तर असे सर्व व्हिडिओ तुम्हाला त्यात पाहायला मिळतील. ते एकदा चेक करा. त्याच्यामध्ये जवळपास सर्व घटक आपल्याला पाहायला मिळतील. त्याच्यावर आधारित काही प्रश्न असतील किंवा असे लाईव्ह सेशन मोठे मोठे जे आहेत तर ते आपल्याला पाहता येतील, किंवा काही कॅल्क्युलेशन ट्रिक्स जे आहेत त्याचेही व्हिडिओज आहेत तेही तुम्हाला पाहायला मिळतील, ते एकदा चेक करा. तर अशा पद्धतीचे आपण लाईव्ह सेशनही घेत असतो ज्याच्यामध्ये गणिताशी संबंधित हे प्रश्न, गणिताशी संबंधित ज्या वेगवेगळ्या संकल्पना आहेत त्या संकल्पना पहिल्यांदा बेसिक त्याचं समजून घेऊन आपण अशा पद्धतीचे प्रश्न सोडवतोय, जेणेकरून प्रश्न जरी आपल्याला बदलून विचारला परीक्षेला तरी सुद्धा आपण प्रयत्न करून त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. असं कधीच शक्य नसतं की जो परीक्षेमध्ये प्रश्न आपण याच्या अगोदर अभ्यास करतो परीक्षांचा, या स्पर्धा परीक्षा कुठलीही स्पर्धा परीक्षा असू दे, त्याच्यामध्ये त्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना आपण काही प्रश्न सोडवतो, उदाहरणं सोडवतो, तेच प्रश्न परीक्षेला असतील असं नाही. मग आपण हा सराव कशासाठी करायचा, तर त्या पद्धतीने विचार करण्यासाठी, म्हणजे जितक्या पद्धतीचे प्रश्न आपल्या समोर येतील तेवढ्या पद्धतीने आपण विचार करू शकतो. आणि मग समजा त्याच पद्धतीचा प्रश्न जरी नाही आला तरी सुद्धा जो काही आपण विचार केलेला असतो तो अल्टिमेटली त्या परीक्षेमध्ये आपण वापरू शकतो. त्याच्यासाठीही जास्तीत जास्त उदाहरणं सोडवायची. त्यामुळं जे प्रश्न आपण सोडवू किंवा ह्या व्हिडिओमध्ये जे काही प्रश्न आपण पाहिले किंवा तुम्ही एखाद्या पुस्तकामधले प्रश्न सोडवले किंवा प्रश्नपत्रिकेमधले सोडवले, तेच प्रश्न येतील असं नाही, पण तरीसुद्धा ते सोडवणं गरजेचं आहे. कारण ते सोडवत असताना जो काही विचार आपण त्या प्रश्नासाठी केलेला असतो, जे काही मार्ग आपण त्या प्रश्नाच्या उत्तरासाठी वापरलेले असतात, त्याचा उपयोग आपल्याला इतर पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठी होत असतो. त्याच्यासाठी हे गरजेचं आहे. तर असे लाईव्ह सेशन आपण जवळपास दररोज संध्याकाळी 7:30 वाजता घेत असतो. तर हा सेशन आपण इथं थांबूया. याच पद्धतीचे आणखी काही सेशन पाहिजे असतील, टॉपिक पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन चेक करा, तिथे सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, हा सेशन आपण इथं थांबूया. उद्या इथून पुढं काही जी उदाहरणं आहेत या टॉपिकशी संबंधित ती उद्याच्या सेशनमध्ये संध्याकाळी 7:30 वाजता आपण पाहूया. त्यामध्ये आणखी काही पॅटर्न आहेत, आणखी काही प्रकार आहेत उदाहरणांची, ते सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. हा सेशन आपण इथे थांबू. Thanks for watching.